सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 44 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता असेच आणखीन काही दिवस गेले. निक्कीच्या हाताचं प्लास्टरसुद्धा काढलं आणि ती व्यवस्थित झाली आणि पुन्हा तिच्या ऑफिसला यायला लागली. आणि पूर्वीसारखंच आर्यन आणि तिच्या मीटिंग कधी तिच्या ऑफिसमध्ये, कधी आर्यनच्या ऑफिसमध्ये, तर कधी हॉटेलमध्ये व्हायला लागल्या. आणि निकी वेळोवेळी स्वीटीचा अपमान करण्याचा प्रयत्न करायची आणि तू सेक्रेटरी आहेस, त्यामुळे सेक्रेटरीचा रोल प्ले कर असं तिला सांगायची. स्वीटीला खूप राग येत होता, पण या आर्यनमुळे सगळा प्रॉब्लेम होता. तिला काही बोललं तर प्रोजेक्टवर परिणाम व्हायचा आणि प्रोजेक्टवर परिणाम झाला की आर्यन चिडायचा आणि त्याचा परिणाम त्या दोघांच्या नात्यावर व्हायचा. आणि स्वीटीच्याही लक्षात होतं की लग्नानंतरचा पहिला व्हॅलेंटाईन डे जवळ येतोय आणि आता तिला आशा होती की त्या दिवशी तरी आर्यन व्यवस्थित असावा आणि तीही व्यवस्थित असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्यनचा मूड ठीक राहावा. आणि आता ऋषीला तर विवेकनं परीकडे येऊ दिलंच नव्हतं, त्यामुळे अस्मिताच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल करून ती ऋषीसोबत बोलायची आणि त्याला बघायची. त्यातच समाधान मानायचे ते दोघे पण. पण ऋषीनं तिला विश्वास दिला होता की परी, मी तुझी साथ सोडणार नाही. मग आता आज फायनली 15 दिवसानंतर परीचा चेहरा खोलला जाणार होता. त्यावरचं बँडेज काढणार होते आणि सगळेजण खूप टेन्शनमध्ये येऊन परीसमोर उभा होते. ऋषीलासुद्धा फार इच्छा होती तिथं थांबायची, पण काय करणार, ऋषीला आर्यन आणि विवेक समजून घेतच नव्हते. आणि आता डॉक्टरांनी परीच्या चेहऱ्यावरची बँडेज पट्टी हळूहळू एक एक लेयर पकडून दूर करायला सुरुवात केली. तशी अस्मिता, विवेक, आर्यन, स्वीटी यांच्या काळजाची धडधड वाढली. आणि आता आर्यासुद्धा आली होती आणि तिच्याकडे बघत होते सगळेजणच. आणि जशी शेवटची पट्टी काढली आणि तिच्याकडे बघितलं तसा सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. कारण परी पूर्वी होती तशीच दिसत होती, तशीच सुंदर आणि नाजूक चेहरा होता तिचा. ऑपरेशन केलेल्या खुणा चेहऱ्यावर दिसत नव्हत्या आणि 50% तरी जीवात जीव आला विवेक आणि अस्मिताच्या आणि आर्यनच्या सुद्धा. मग सगळे इकडे तिकडे गेले. परीनं पुन्हा ऋषीला व्हिडिओ कॉल केला आणि तिचा चेहरा दाखवला आणि ऋषीलासुद्धा खूप छान वाटलं. पण आता परीच्या पायाचं काय, तो प्रश्न होताच. परीला आणखीन काही दिवस हॉस्पिटलमध्येच ठेवावं लागणार होतं. आणि परी विवेकला म्हणाली, डॅड, तुम्ही चिकूला बोलवून घ्या, ऋषीलासुद्धा बोलवून घ्या, मला सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे. विवेक म्हणाला, परी, ऋषीला कशाला बोलवायचं, हवं तर मी आर्यनला बोलवतो. परी म्हणाली, डॅड, मला आता या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आला आहे.
माझ्या इतकं जीवावर बेतलं तरीसुद्धा तो मुद्दा आहे तिथेच आहे. माझी लाईफ पुढे सरकतच नाही डॅड, नाहीतर डॅड मी स्वतःच स्वतःला संपवून घेणार आहे. हे ऐकलं आणि विवेक म्हणाला, नाही बेटा, मी बोलावतो सगळ्याला. असं म्हणून ऋषीला, आर्यन आणि स्वीटीला सुद्धा त्यानं बोलवून घेतलं आणि सगळे आले. आणि आर्यन म्हणाला, परी काय झालं, तुला काही होतंय का? आणि परी म्हणाली, चिकू मला खूप त्रास होतोय आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता ऋषीला विचारा की तो माझ्याशी लग्न करायला तयार आहे का या कंडिशनमध्ये. आणि आर्यन म्हणाला, तो काय गं, तो तर तयारच आहे, त्याला तुझी प्रॉपर्टी हवी आहे. आणि ऋषी लगेच म्हणाला, मिस्टर आर्यन, तुमची प्रॉपर्टी तुम्हाला मुबारक. मी आता कोणत्या बॉन्डवर लिहून देऊ की माझं तिच्यावर प्रेम आहे आणि मला तिच्या प्रॉपर्टीशी काहीही देणं घेणं नाही, आणि असंही ती प्रॉपर्टी तुम्ही द्याल तर मी घेईल ना. परीच्या नावावर आहे का काही प्रॉपर्टी, की अख्खी कंपनी तिच्या नावावर आहे, सांगा मिस्टर विवेक. आणि विवेक म्हणाला, तिच्या नावे काहीच नाही, पण ती निम्म्या संपत्तीची हकदार आहेच की. आणि ऋषी म्हणाला, किती चुकीचं बोलताय तुम्ही, कोणी ना कोणी तिच्यासोबत लग्न करेलच, मग त्यालाही तुम्ही अर्धी प्रॉपर्टी देणारच ना. आणि मी नको म्हणतो तरी तुम्ही माझ्यावर विश्वास का नाही ठेवत? आणि परी म्हणाली, सांगा डॅड, तुम्ही तयार आहात का माझा हात ऋषीच्या हातात द्यायला? आणि बोल चिकू, माझ्यासाठी माझा हसबंड म्हणून तुला ऋषी पसंत आहे का? तुम्ही दोघेही माझ्या आयुष्यात खूप मॅटर करता आणि म्हणून मी तुम्हा दोघांना विचारते. आणि आता विवेक, आर्यन दोघेही एक मुखानं म्हणाले, ऋषी आम्हाला तुझ्यासाठी पसंत नाही. आणि परी म्हणाली, ठीक आहे ऋषी, तू जा. डॅड, चिकू, तुम्ही सांगाल त्या मुलासोबत मी लग्न करायला तयार आहे आणि मला 8च दिवसात लग्न करायचं आहे. आणि आता हे ऐकून विवेक खूप खुश झाला आणि म्हणाला, परी अगं खूप चांगला निर्णय घेतला आहेस तू, मी तुझ्यासमोर मुलांची लाईन लावतो. आणि परी थोडीशी सॅड होऊन म्हणाली, लाईन नको डॅड, फक्त या कंडिशनमध्ये माझे पाय नसताना माझ्यावर मनापासून प्रेम करणारा एकच मुलगा शोधून आणा माझ्यासाठी, तेच खूप झालं. तशी स्वीटी म्हणाली, परी अगं असं काय बोलतेस तू, तू थोडंसं थांब ना, सगळी परिस्थिती निवळेल, तुझं आणि ऋषीचं लग्न होईल. आणि परी म्हणाली, नाही स्वीटी, इथे कुणाच्या तरी मनासारखं झालंच पाहिजे, माझ्या आणि ऋषीच्या मनासारखं नाही होणार तरी या दोघांच्या मनासारखं तरी होऊ दे.
आणि तसंही या दोघांना दुखावून मी निघाले होते ना ऋषीसोबत, आणि म्हणूनच मला देवानं शिक्षा केली. कारण हे दोघे माझ्यावर खूप प्रेम करतात हे मला माहीत आहे आणि मी त्यांनाच हर्ट केलं, हो ना चिकू? आणि डॅड, तुम्हीसुद्धा मनातून असेच म्हणाला असाल ना की मी ऋषीसोबत कधीच खुश नाही राहणार आणि म्हणून मी आता खुश नाही. मग असू द्या, होऊ दे तुमच्या मनासारखं. शोधा माझ्यासाठी मुलगा 8 दिवसाच्या आत आणि बरोबर 8 दिवसांनी माझं लग्न झालं पाहिजे. ऋषी आता खाली मान घालून सगळं ऐकत होता आणि अस्मिता स्वीटीला मात्र वाईट वाटत होतं. आणि परी ऋषीला म्हणाली, ऋषी मला विसरून जा. तुला पडलेलं एक वाईट स्वप्न आहे मी असं समज, पण मी मात्र तू मला पडलेलं एक गोड स्वप्न आहे असं समजेल. आणि स्वप्न कधीच पूर्ण होत नाही ऋषी. जाग येते आणि ते तुटतं. तसंच आपल्या प्रेमाचंही झालं आहे. तू जा आणि एखादी चांगली मुलगी शोध आणि लग्न कर. तुझा माझ्यासाठी इतका होणारा अपमान मी नाही बघू शकत आता. इतका मोठा ऑफिसर असून तू सतत यांच्याकडून माझ्यासाठी अपमान सहन करत आला. मला हे बिलकुल नाही आवडलं. मी तुझी संपत्ती बघून तुझ्यावर प्रेम केलंच नाही, तर तुझा देशाप्रती काम करण्याचा जज्बा बघितला, देशसेवेची तळमळ बघितली आणि तुझ्यावर प्रेम केलं. तू जा ऋषी, अजून अपमानित होऊ नकोस. तुझी मान कायम ताट असावी असंच मला वाटतं. इथून पुढे तू कधीच कुणाकडून अपमान सहन करायचा नाही, लक्षात ठेव. तुला आपल्या प्रेमाची शपथ, असं परी म्हणाली आणि ऋषीनं तिच्याकडं बघितलं. आर्यनला आता खूप आनंद होत होता परीनं ऋषीला जायला सांगितलं म्हणून. आणि ऋषी आता तिथून निघाला तर त्यालाच आडवा उभा आर्यन होता. आणि आता परीनं सांगितलं होतं की अपमान सहन करू नको आणि त्यांच्या प्रेमाची शपथही घातली होती. आणि आर्यनचा एक खांदा नेमका ऋषीच्या खांद्याच्या आड येत होता. आणि ऋषीनं त्याच्याकडे खूप रागात पाहिलंच. आर्यनसुद्धा त्याच्याकडे रागात बघत होता. आणि ऋषीनं आता जाता जाता आर्यनच्या खांद्याला त्याच्या खांद्यानं जोरात धक्का दिला आणि टशन दाखवून निघून गेला. तसा आर्यन त्याच्या धक्क्यानं पडता पडता वाचलाच आणि स्वीटीनं त्याला पकडला आणि आर्यनला सुद्धा त्याचा खूप राग आला. ऋषी आता गेला, त्याचं मिशन सुरूच होतं आणि त्यानं पुढच्या 2च दिवसात रितेशकडून सगळं कबूल करून घेतलं. त्याच्या वडिलांना निर्दोषसुद्धा करून दाखवलं आणि कोर्टाने असं सांगितलं की IPS Raghav Tiwari यांना निर्दोष मुक्त करण्यात येत आहे, पण केव्हा तर मृत्यूनंतर. त्या क्षणी ऋषीच्या मम्मीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले आणि त्या ऋषीच्या पप्पांच्या फोटोसमोर खूप रडल्या.
सगळ्या न्यूजपेपरमध्ये सुद्धा, न्यूज चॅनलवर सुद्धा ती बातमी झळकली आणि ऋषीच्या वडिलांवरचा आणि त्यांच्या घरावरचा तो कलंक पुसला गेला. आणि ऋषीनं या क्षेत्रात येऊन त्याचं जे टार्गेट होतं ते पूर्ण केलं. परीची आठवण त्याला येतच होती. आणि आता विवेकने मात्र नव्या जोमाने परीसाठी मुलं बघायला सुरुवात केली आणि सगळ्यांना सांगितलं की परी आता लग्नाला तयार आहे, परीला बघायला कोण येईल. आणि आता हॉस्पिटलमध्येच ती श्रीमंत हँडसम रिच मुलं यायची, परीसाठी बुके घेऊन यायची तिला इम्प्रेस करण्यासाठी. तिची ती अवस्था बघायचे, तिचे लुळे झालेले पाय बघायचे आणि शांत व्हायचे. विवेक त्यांच्याकडे खूप अपेक्षेनं बघायचा आणि म्हणायचा, काय झालं बेटा, तुला तर परी पसंत होती ना, आणि तू एका पायावर तयार होता परीशी लग्न करण्यासाठी, मग आता परी तयार आहे तुझ्याशी लग्न करायला, मग आता तू परीशी लग्न करशील ना? आणि ती मुलं म्हणायची, अंकल परी सुंदर आहे तो भाग वेगळा, पण आता तिला पाय नाहीत आणि आम्ही अशा मुलीशी कसं लग्न करू? विवेक म्हणायचा, बेटा मी माझी अर्धी प्रॉपर्टी परीच्या नावे करणार आहे, मग काय हरकत आहे? तर एका मुलाची आई म्हणाली, मिस्टर विवेक, तुम्ही पैशाच्या जोरावर तुमची अपंग मुलगी आमच्या गळ्यात घालताय का? ती जेव्हा चांगली होती तो भाग वेगळा होता, पण आता अशी अधो मुलगी आम्ही घरी नेऊन काय करू, तिची सेवा करत बसू का? आणि हे ऐकलं आणि विवेकचे होश ठिकाण्यावरच येत होते. आणि अस्मिता म्हणाली, बघ विवेक, आता तरी तुला कळू दे की ऋषी किती चांगला आहे, तो अजूनही परीशी लग्न करायला तयार आहे. विवेक, तू ऋषीला बोलव आणि परीचा हात खुशी खुशी त्याच्या हातात दे. विवेकने हे सगळं आर्यनला सांगितलं, पण आर्यन म्हणाला, नाही अंकल, आपण थोडा वेट करू, नक्कीच कोणी ना कोणी परीसाठी येईलच. आणि आर्यन म्हटला त्याप्रमाणे एक मुलगा आलाच. विवेकच्या ओळखीचा होताच तो. विवेकचा जो छोटा बिझनेस पार्टनर होता त्याच्यापेक्षा कमी श्रीमंत त्याचा तो मुलगा होता. आणि तो म्हणाला, अंकल, आमच्या बिझनेस तुमच्यापेक्षा कमी आहे, छोटा आहे, मान्य आहे, पण मला परी पसंत आहे, तुमची हरकत नसेल तर मी लग्न करू शकतो तिच्याशी या कंडिशनमध्ये सुद्धा. आणि आता विवेक लगेच म्हणाला, हो मी तयार आहे आणि परीचा अजिबात नकार नाही, तू बिझनेस फॅमिलीशी रिलेटेड आहेस, त्यामुळे प्रश्नच नाही, कधी ना कधी तुझासुद्धा बिझनेस मोठा होईलच. आता त्या मुलानं परीला बुके दिला आणि तो घरी गेला. विवेकचा खूपच खुश होता आता. त्यानं आर्यनला सुद्धा सांगितलं आणि फायनली परीसाठी मुलगा मिळाला.
आणि इतक्या आनंदात असतानाच अचानक विवेकच्या फोनवर अननोन नंबरवरून काही व्हॉइस मेसेज आले आणि विवेकने ते ऐकायला सुरुवात केली. आणि समोरून एक मुलगा म्हणत होता, कमॉन डार्लिंग, तू चिडू नकोस माझ्यावर. आणि समोरून ती मुलगी म्हणत होती, हनी, हे मी काय ऐकते, तू चक्क लग्न करतोस का, तेही एका दोन्ही पाय नसलेल्या मुलीसोबत? अरे ती फक्त तुझ्यावर बोज असेल आणि माझ्यात काय कमी आहे सांग. आणि तो मुलगा म्हणाला, बेबी तुझ्यात काहीच कमी नाही, म्हणून तर माझं लव तू आहेस फक्त. आणि ती मुलगी म्हणाली, आणि तू लग्न करतोस का तिच्यासोबत, मग माझं काय? आणि मुलगा म्हणाला, मला वेड लागला आहे का तिच्याशी लग्न करायला? अगं ही तर खुदकुशी झाली बेबी. अगं मी तर लग्न फक्त प्रॉपर्टीसाठी करतोय. विवेक बन्सलची रशियामध्ये हजारो करोडोची प्रॉपर्टी आहे. मी लग्नात तीच मागून घेईन आणि तिकडं जाऊन सेटल होऊ आपण. आणि परी बसेल घरात, तिला कुठे काय कळणार आहे? मग ती जगेल किंवा मरेल, मला काही देणं घेणं नाही. मला तर फक्त प्रॉपर्टीशी मतलब आहे. तो आमच्यापेक्षा खूप मोठा बिझनेसमन आहे ना, मग आता मला त्याच्यापेक्षाही मोठं व्हायचं आहे त्याचीच प्रॉपर्टी घेऊन. आणि आता हे सगळं ऐकलं आणि विवेकला चक्कर येते की काय असं झालं. आणि अस्मिता म्हणाली, वा विवेक, खूपच छान मुलगा शोधलास तू परीसाठी. अरे तिच्यासाठी तू प्रेम करणारा मुलगा नाही कसाही शोधतोस. मग त्याच्यापेक्षा एक काम कर ना विवेक, तू स्वतःच्या हातानंच तिचा गळा दाबत नाही का रे? दाब ना गळा, सगळा प्रश्नच मिटून जाईल. तसा विवेक डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, अस्मिता अगं हे तू काय बोलतेस, मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की हा मुलगा असा बोलेल. अस्मिता म्हणाली, हेच तर दुःख आहे ना विवेक, तुला खरं प्रेम कधी ओळखता येतच नाही. माझ्या बाबतीतही तेच केलं आणि आता परीच्या बाबतीतही चुकतोस. तू सगळे प्रयत्न करतोयस, फक्त ऋषीला एक संधी देत नाही. काय चूक आहे रे त्या मुलाची? परीवर प्रेम करतो हेच चूक आहे का? अरे तो म्हणू शकला असता की मी आता परीसोबत लग्न करणार नाही, पण त्यानं खरं प्रेम केलंय तिच्यावर. पण प्रॉपर्टीची धुंदी तुला दुसरं काही बघू देतच नाही. आणि परीनं तुला दिलेली मुदत संपत आली आहे विवेक, फक्त एक दिवस शिल्लक आहे. 8व्या दिवशी एकतर परीचं लग्न होईल किंवा परी या जगात नसेल आणि तिच्यानंतर मी सुद्धा या जगात नसेल, असं म्हणून अस्मिता रडायला लागली. आणि विवेकला काय करावं ते कळेना. आणि तो म्हणाला, अस्मिता असं का बोलतेस, तू तरी मला समजून घे. आणि अस्मिता त्याच्यासमोर हात जोडून म्हणाली, आधी तू परी आणि ऋषीचं प्रेम समजून घे, आहे त्या कंडिशनमध्ये त्यांना सुखी राहू दे. तू सगळी प्रॉपर्टी देऊनही परीवर खरं प्रेम करणारा मुलगा नाही शोधू शकत विवेक. खूप गर्व होतो ना तुला लाईन लावीन मुलांची, मग आता तुझ्या त्या गर्वाचं काय झालं सांग? नाही ना भेटत मुलगा? आता कोणाचे पाय पकडशील आणि म्हणशील माझ्या मुलीशी लग्न करा?
तू तुझंच खरं करण्यासाठी कोणत्याही चोराला, आयऱ्या गैऱ्याला पकडून आणून लग्न करायला लावशील का? मग त्यापेक्षा ऋषी काय वाईट आहे? तुझ्या मनासारखं करण्यासाठी त्या दोघांनी तुला एक संधी दिली, पण आता तुझ्या मनासारखं नाही होणार. आर्यनच्या मनासारखंही होणार नाही, तर त्या दोघांच्या मनासारखं होऊ दे विवेक. नाहीतर परवा मी आणि परी आम्हा दोघींची चिता उचलण्याची तयारी कर, असं म्हणून अस्मिता निघून गेली. आणि विवेक आता शांत झाला. त्यानं रात्रभर खूप विचार केला. आर्यनला सुद्धा फोन केला आणि सगळी हकीकत सांगितली. त्या मुलाचीही हकीकत सांगितली आणि आर्यनला सुद्धा धक्का बसला. आणि त्या फसव्या मुलासोबत लग्न झालं असतं तर लग्न करून प्रॉपर्टी घेऊन त्यानं परीसोबत काय केलं असतं हे इमॅजिन न केलेलं बरं असं आर्यनला वाटलं. आणि अस्मिता आंटी जीव देण्याची धमकी कशी काय देऊ शकते अंकल, असं आर्यन म्हणाला. आणि विवेक म्हणाला, आर्यन बेटा, मी हरलो. मी परीवर या कंडिशनमध्ये खरं प्रेम करणारा मुलगा नाही शोधू शकत. प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते पण खरं प्रेम नाही हे मला कळलंय, कारण सगळेच स्वार्थानं भरलेले आहेत आणि म्हणून मी एक निर्णय घेतला आहे, असं म्हणून विवेकनं आर्यनला तो निर्णय सांगितला. आणि मी हे केलं तर ठीक, नाही तर परवा परी जीव देईल, एकतर लग्न नाही तर जीव देणार असं परीनं सांगितलं आहेच. आता आर्यनसुद्धा शांत झाला आणि म्हणाला, अंकल ठीक आहे, तुम्हाला योग्य वाटतं ते करा. मग आता सकाळ झाली आणि ऋषीच्या घराची बेल वाजली. ऋषीनं पटकन दरवाजा उघडला आणि समोर बघून तो चकित झाला, कारण समोर विवेक अस्मिता आले होते आणि अस्मिताच्या चेहऱ्यावर हसू होतं आणि विवेक मात्र मान खाली घालून उभा होता. मुलीच्या जीवाची आणि तिच्या प्रेमाची भीक मागण्यासाठी तो लाचार होऊन ऋषीच्या दारात आला होता. आणि त्याहीपेक्षा आश्चर्य हे की विवेकच्या खांद्यावरून ऋषीनं पाठीमागं बघितलं तर एक अकडू चेहरा ऋषीकडे रागात बघत होता आणि तो म्हणजे मिस्टर अकडू, आर्यन अर्जुन देसाई. और सबके सब ऊंट अब एक साथ पहाड़ के नीचे आ रहे थे. आणि आता विवेक आणि अस्मिताला ऋषीनं रिस्पेक्टफुली घरात घेतलं आणि आर्यन घरात येणार इतक्यात ऋषीनं आडवा हात लावला आणि दोघेही एकमेकांकडे फुल टशन देत रागानं बघत होते. आणि आता ऋषी कोणती कंडिशन ठेवेल घरात येण्यासाठी मिस्टर अकडू समोर, ते पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कौन रहेगा शेर और कौन बनेगा ढेर, ये तो आने वाला समय ही बताएगा. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भरपूर मोठ्या कमेंट्स करा. Thank you.